कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
कणकवलीत कंत्राटी कामगारांची सन्मान परिषद भरवण्यात आली. यापूर्वी कामगारांनी सन्मान रॅली काढत शक्ती प्रदर्शन केलं.
कंत्राटी कामगारांना कायम सेवेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंत्राटी कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंत्राटी कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा, कंत्राटी कामगारांना ESIचा लाभ, कंत्राटी कामगारांना कायम कामगाराप्रमाणे वेतन, कंत्राटी कामगारांना कायम कामगाराप्रमाणे, कंत्राटी कामगारांना कायम सेवेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंत्राटी कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंत्राटी कामगारांच्या लढाऊ एकजुटीचा, कंत्राटी कामगारांना ESIचा लाभ, कंत्राटी कामगारांना कायम कामगाराप्रमाणे वेतन, कंत्राटी कामगारांना कायम कामगाराप्रमाणे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.